नमस्कार यूट्यूब फॅमिली, जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात माझी यूट्यूब फॅमिली? बरेच असाल तुम्ही आणि आनंदात हॅप्पी हॅप्पी राहा प्रत्येकाने. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात यूट्यूब फॅमिली? आयुष्यात एकदा रस्ता जर आपण कुठला ठरवला ना चालायचा, तर अर्ध्या रस्त्यात कधीच रस्ता बदलू नका. कारण आयुष्यामध्ये <clears throat> कुठलाही रस्ता ना सोपा नाहीये. प्रत्येक रस्त्यात तुम्हाला अडचणी येतीलच, म्हणून रस्ता बदलत राहू नका. वाव आरती ताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कशा आहात तुम्ही आरती ताई? खूप दिवस झाले हो तुमच्याबरोबर बोलायलाच भेटत नाहीये. कशा आहेत आरती ताई तुम्ही? नमस्कार ताई तुम्हाला पण. मी खूप छान, तुम्ही कसे आहात? अहो ताई तुम्हाला तर बोल <laughs> मी हसते ताई. <laughs> तुम्हाला सांगू ना, मला आता कुठल्याच गोष्टीचा विचार करणं सोडून दिलंय मी. मला डॉक्टरनी ना गर्भपिशवीचं ऑपरेशन करायला सांगितलंय, तरी सुद्धा मी टेन्शन नाही घेते. हॅप्पी हॅप्पी जगणं चाललंय. त्रास होतो तेव्हा शांत बसते, थोडं फ्रेश वाटलं का पुन्हा माझ्या माझ्या हसण्यामध्ये बिझी राहते मी. आणि खूप खूप धन्यवाद आरतीताई लाईव्हला आल्याबद्दल. खरंच तुम्हाला सांगते, मला बरं वाटलं तुम्ही लाईव्हला आले, कारण मी आता म्हणजे थोडा वेळ अगोदरच तुम्हाला म्हणजे आठवण केली आणि मी आठवणीने तुमचे व्हिडिओ पण बघत राहते, कारण मला लवकर कसं मी कोणाला म्हणजे विसरूच शकत नाहीये. कारण यूट्यूब सध्या माझं बोलतात ना हसण्याचं कारण आहे.
आएंगे दे देंगे परसों, आए ही नहीं.
नौ किलो भैया.
आलो आलो. मैं क्या मतलब बाद में दे देते ना.
बाद में दे.
फिरत नाहीये हो, गिरणीवर आली आहे मी. फिरायला कुठं जाणार आहे? मालेगावमध्येच आहे. मालेगाव सोडून दुसरं गाव बघायचंच नाहीये.
मैं ऐसा बोल रही कभी दे बाद में.
सकाळ झाली का मालेगाव, दुपार झाली का मालेगाव.
किती झालं?
पंचेचाळीस.
आणि जी गोष्ट मला कळाली ना आरतीताई, खरंच सांगते मी, दिवस उगला का मी फक्त माझा दिवस आनंदाने घालवण्याचा प्रयत्न करते. पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा आणि एकमेकाशी छान छान बोलत राहा. बोला हो आरतीताई, जेवण झालं का ताई? नाही हो, जेवण नाही झालं माझं अजून. गिरणीवर आली आहे मी, दळण दिले ना, दळण घ्यायला आली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आरतीताई, मी प्रत्येकाचे व्हिडिओ प्रत्येकाचे व्हिडिओ आठवणीने प्रत्येकाचे व्हिडिओ बघते. आणि तुम्हाला सांगू ना, यूट्यूबवर काम करते ना मी, तर माझा पूर्ण दिवस इतका आनंदात जातो ना, खूप आनंदात जातो आणि मला खूप बरं वाटतं. बाकी काही नाही हो. कधी कधी म्हणजे खूप त्रास होतोय मला, म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, तरी मला हसू येतंय. <laughs> आणि तुम्हाला मेन पॉईंट सांगू का आरतीताई, मेन पॉईंट कसं चाललंय माहिती माझ्या आयुष्यामध्ये, मला इतका त्रास होतोय तरी मी हसते. <laughs> कारण माझ्या आयुष्यातले ना वीस वर्ष मी वाया घालवले. <laughs> तर आता मला माझा एकही क्षण वाया घालवायचा नाहीये. तर प्रत्येकाला सांगते मी की प्रत्येकाने असंच जगा, हॅप्पी हॅप्पी आणि आनंदात राहा प्रत्येकाने. अहो ताई, ऑपरेशनचं खूप मोठं टेन्शन आहे माझ्या डोक्यावर, तरी मी हसते. <laughs> खरंच सांगते. आणि मला मनापासून हसू येतंय त्या गोष्टीवर, की जेव्हा मी चांगली होती हट्टी-कट्टी, तेव्हा मी नुसती रडत राहायची, नुसती रडत राहायची. आणि आज मला जीवाला इतका त्रास आहे, इतका त्रास आहे, इतक्या त्रासात मी इतकी हसते ना की काय सांगू तुम्हाला. <laughs> म्हणजे जेव्हा मी चांगली होती हट्टी-कट्टी, तेव्हा मी हसायचीच नाही, कमी हसायची. हसणं म्हणजे हसणंच विसरून गेली होती मी.
नाही ताई, माझ्या आयुष्यातलं म्हणजे तुम्हाला सांगू ना, मेन पॉइंट आहे की जेव्हा मी चांगली होती, आज मला इतका शरीराचा त्रास आहे ना, पण मला बघून कोणी बोलणारच नाही की मला त्रास आहे. मला बघून कोणाला विश्वासच होत नाही की मला इतका त्रास आहे आणि डॉक्टरनी मला ऑपरेशन करायला सांगितलंय. आणि सध्या तुम्हाला सांगू, ऑपरेशनचं काही म्हणजे ठरलं नाहीये, कारण पैशाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे माझ्या मागे. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला सांगितलं की तुम्ही यूट्यूबवर आपलं स्कॅनर टाका. टाकलं मी. हं. <laughs> आता हे बघा, आपली यूट्यूब फॅमिली सांगते तर आपलं ऐकायचं काम आहे, मदत भेटो किंवा नाही भेटो. आणि मी काय ते इतका विचार पण केला नाही त्या गोष्टीचा. रोजचा माझा वेळ जो यूट्यूबवर मी काम करते हसत खेळत ना, मला त्यातून खरंच सांगते मला खूप खूप आनंद होतो. कारण माणसाच्या आयुष्यात ना पैशापेक्षा आनंदी राहणं महत्वाचं आहे सध्या. कारण काही लोकांकडं पैसा भरपूर आहे, पण त्यांना सुख समाधान आणि सुख तर माणसाला भेटत नाही हो कधी. ते आपल्याला शोधावं लागतं की आपल्याला कुठल्या गोष्टीत आनंद भेटणार आहे आणि कुठल्या गोष्टीत आपण खुश राहू शकतो. ते आपल्यावरती आहे. <coughs> मी माझे काही आयुष्य म्हणजे वर्ष मिस केले ना ताई, तर मला आज ते गेलेले वर्ष मला आठवतात की मी खूप मिस केले. ते क्षण मी म्हणजे रडत घालवायला नव्हते पाहिजे असं वाटतं मला कधी कधी. तर माझं ना प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच माझा मोटिवेट आहे की आज पण काही लोक असे आहेत की ते फक्त म्हणजे टेन्शनमध्ये आणि डिप्रेशनमध्ये जगताय. तर माझा असं हेतू आहे की प्रत्येकाने की काही लोक जे अजून पण असं जगताय ना डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये, त्यांनी सुद्धा आपल्यासारखं जगावं अशीच माझी म्हणजे असं मला वाटतं. कारण मी बघते स्वतः माझ्या डोळ्यासमोर असे बहुतेक लोक मला भेटताय की ते आजही डिप्रेशनमध्ये आणि टेन्शनमध्ये आयुष्य जगताय. <coughs> तर मला असं वाटतं प्रत्येकाने आनंदात जगावं. कारण आयुष्यामध्ये प्रॉब्लेम कधी संपत नसतात, पण त्या प्रॉब्लेममध्येच आपण आनंद शोधत जगायला हवं. कविता ताई नमस्कार, खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. असंच एकमेकाला सपोर्ट करा सर्वांनी आणि छान छान बोला एकमेकाबरोबर. कारण आपल्या एक सुंदर कमेंटमुळे ना एखाद्याला आनंद जर मिळतोय ना त्यातून, तर खरंच सांगते मी, इतकी सुंदर सुंदर कमेंट करा ना एकमेकाला की ती कमेंट वाचून माणसाच्या मनाला असा आनंद झाला पाहिजे.
कविताताई नमस्कार, आरतीताई नमस्कार. यश हाय. यश दादा आहेत का? कमेंट नाही आहे तुमची. आशाताई नमस्कार. आशाताई तुम्हाला पण आपल्या आरतीताई नमस्कार सांगताय. तुम्हाला सांगू ना, आत्ता थोडा वेळ अगोदर मला एक बाई भेटली. तुम्हाला सांगू ना, तिला इतकं समजवलं मी ताई, खूप समजवलं. कारण मला माझ्यासमोर कोणी असं टेन्शनमध्ये आयुष्य जगतंय ना, तर मला ते जराही पटत नाही आणि मला म्हणजे वाईट वाटतं. भरपूर तिला मी, मला जितकं जमेल तितकं मी तिला समजवलं की बाई तू टेन्शनमध्ये काय आयुष्य जगू नको. टेन्शन शेवटपर्यंत संपत नसतात, म्हणून टेन्शन संपण्याची वाट बघू नका. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत टेन्शन आपल्या सोबत राहणारच आहे. अहो मी तर केव्हाची कमेंट करते, तुम्ही तर हा वाचतच नाहीये, फक्त तुमची बडबड चालू आहे. नाही हो ताई, आरती ताई सगळ्या कमेंट वाचल्या. आता तुमचे चांगले दिवस येणार आहे ताई, कधीच रडणार नाही, कायमच हसमुख राहावे. सगळे कमेंट वाचते ताई, फक्त जोरात नाही वाचली मी बस. खूप भारी वाटतंय ताई तुम्हाला हसताना पाहून. देव करो तुम्ही आयुष्यभर हसत राहा. ऑपरेशन कधी करणार आहे? ऑपरेशनचं पण तुम्हाला मी रिप्लाय दिला ना, त्याच्याबद्दल पण सांगितलं ताई. बाकी काय बोलता आरती ताई? मी सगळ्या कमेंट वाचल्या तुमच्या आणि सर्वांच्या कमेंट <clears throat> सर्वांच्या कमेंट वाचते मी. कुठली कमेंट राहिली तुमची? कोणतीच कमेंट मी सोडली नाही वाचायला. कुठून आहात? मी मालेगाववरून आहे, धुळे मालेगाव. आरतीताई मी जे बोलते ना, पुन्हा एकदा सांगते मी. माझ्या बोलायचा हेतू काय माहिती आहे का? मी बडबड करते पण माझं बोलणं तुम्ही ऐकलं का मी काय बोलले आता? कविता ताई तुमचं गाव कोणतं? सांगितलं ताई मी, धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे.
आरतीताई बोला, जास्त वेळ लाईव्ह नाहीये माझी. मी गिरणीवर आली आहे म्हणून लाईव्ह चालू केली, बाहेर आली होती म्हणून. बोल ग, समजल्या ताई मला. <laughs> पूर्ण कमेंट वाचल्या हो आरतीताई मी तुमच्या. तुम्ही आले ना तर माझ्या मला जास्त म्हणजे हसावंसं वाटलं माहिती. <laughs> तुम्ही आले लाईव्हला, कारण बरेच दिवसापासून तुम्हाला आठवण करत होती मी माहितीये. तुमची पण लाईव्ह बघते मी, पण दिसतच नाही तुमची लाईव्ह, आणि मी पण जास्त लाईव्ह घेत नाहीये. कविता ताई स्वयंपाक झाला का? नाही हो, दळण घ्यायला आली मी. आमच्या इथं आम्ही लवकर जेवण करतच नाही, उशिराच जेवण असतं आमचं. गिरणीमध्ये काय टाकलंय आरतीताई? गहू दळायला घेऊन आली मी, गहू. आमचा पण ना स्वयंपाक उशिराच असतो आणि जेवण पण आमचं उशिराच असतं. मी पण नाही लाईव्ह आणि व्हिडिओ पण लय कमी टाकते ब- कधीतरी. आरती ताई कधीतरी नका टाकू, रोजचा एक व्हिडिओ टाकत जा ना. असं का करताय तुम्ही? रोजचा एक व्हिडिओ टाकत जा, इतका गॅप नका ना देऊ. मी बघते मध्ये मध्ये तुमचे व्हिडिओच नाहीये, तर मग जास्त नाही पण दिवसाला एक व्हिडिओ टाकत जा. ऐकलं का हो आरती ताई? रोजचा एक व्हिडिओ टाकत जा तुम्ही. गजानन दादा खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का? माझं अजून जेवण नाही झालंय, माझं जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद गजानन दादा. लाईक केल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. माझा आवाज येतोय का? कारण गिरणीचा खूपच आवाज येतोय, गिरणीचा खूपच आवाज येतोय.
बरं ताई, गहू भाकरी पण कधी कधी असतं ना. आठवण आली का आम्हाला बाजरीच्या भाकरीची, तेव्हा आणतो आम्ही बाजरी आणि मग दळतो. ताई का बरं असं बोलताय हो आरती ताई? असं का कंटाळताय? रोजचा एक व्हिडिओ टाका ना तुम्ही फक्त. इथपर्यंत आला तर एक व्हिडिओ टाका ना रोजचा. कधी कधी टाकताय ना तुम्ही, मग कधी कधी टाकायपेक्षा रोजचा एक व्हिडिओ टाका ना. माझ्यासाठी रोजचा एक व्हिडिओ टाकत जा, मला बघायसाठी. बाय ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आशा ताई, आरती ताई ऐकलं का? हो. <laughs> गजानन दादा काय म्हणताय? हो, आता रोजचे दोन व्हिडिओ टाकणार मी. खरंच तुम्ही युट्यूब साठी नका टाकू, पण फक्त माझ्यासाठी टाका की मी तुमची व्हिडिओ बघते रोज, कारण मला सवय झाली आहे <laughs> सर्वांची व्हिडिओ बघण्याची. <clears throat> कारण प्रत्येकाची व्हिडिओ बघून ना मला थोडंसं बरं वाटतं, आनंद होतो एक. <laughs> म्हणून माझ्यासाठी सर्वांनी व्हिडिओ रोजचा एक टाकत जा. आरती ताई ऐकलं ना? माझ्यासाठी एक व्हिडिओ रोजचा टाकत जा. <laughs> गजानन दादा धन्यवाद. नाही दोन तर एक तरी टाकत जावं रोजचा व्हिडिओ. आणि मी सांगते ना, युट्यूब साठी नाही, माझ्यासाठी टाका एक व्हिडिओ, मला बघायसाठी. आपल्यासारखंच काम नाही युट्यूबवर, ज्याचे व्हिडिओ छान असतात तेच व्ह्यूज होतात. अहो ताई, तसं सगळं विचार नका ना करू. माझ्यासाठी तुम्ही, तुम्हाला बोलली ना मी, माझ्यासाठी रोजचा एक व्हिडिओ तुम्ही टाकत जा बस. माझे व्हिडिओ टाइमपास आहे, कसे पण राहत राहते. नाही हो, छान असता, हसू येतं तुमची व्हिडिओ बघून. गजानन दादा, चेहऱ्यावर स्माईल येते तुमची व्हिडिओ बघून, कळालं ना? म्हणून सांगते मी, प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये काही ना काही काहीतरी आहे बघण्यासारखं, म्हणून प्रत्येकाने एक व्हिडिओ टाका. टाइमपास म्हणून का होईना, पण टाका एक व्हिडिओ रोजचा. आपल्यासारख्यांचं काम नाही यूट्यूब, ज्याचे व्हिडिओ छान असतात तेच व्ह्यूज होतात, असा विचार नका करू हो आरती ताई. मी बोलली ना, माझ्यासाठी एक व्हिडिओ टाकत जा रोजचा तुम्ही.
तुम्हाला विश्वास नाही होणार आरतीताई माझ्या बोलण्यावर. माझ्या चेहऱ्यावर स्माईल जी आहे ना ती युट्यूबमुळे आहे सध्या, माहिती आहे. आई वडील गेल्याच्या नंतर मी खूप एकटी पडली होती, पण मला आज अजिबात एकटं वाटत नाही, कारण एवढी मोठी आपली यूट्यूब फॅमिली आहे आपल्यासोबत. प्रेमाने छान दोन शब्द बोलतात आणि आयुष्यामध्ये आपल्याला दोन शब्द प्रेमाचे याच्यापेक्षा जास्त काय हवं असतं. मला बिलकुल इच्छा नाही ताई, तुम्ही मला कितीही जरी बोलले तरी मला इच्छा व्हायरल व्हायरल पाहिजे ना. हाय, लाईक डन. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बाय. ओके, आलेत त्यालाच महत्व आहे. तुम्ही माझ्यासाठी पण नाही टाकणार आरतीताई एक व्हिडिओ रोजचा. जाऊ द्या बाई, मग काय बोलणार आता मी. मला वाटलं म्हणून मी बोलली तुम्हाला. आता मी काय तुमच्या जवळ नाहीये ना, तुम्हाला लाडीगोडी लावली असती. <laughs> जाऊ द्या आता, तुमची इच्छा नसेल तर मग काय बोलू मी आता, जाऊ द्या. तुम्हाला जसं वाटेल तसं करा तुम्ही. <clears throat> जसं वाटेल तसं व्हिडिओ टाका. <clears throat> कधी कधी. <clears throat> ताई माझा नंबर देते, कॉल कॉलवर बो बोल बोल पण व्हिडिओची अपेक्षा नका करू. ओके ताई, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. गजानन दादा आहात का तुम्ही? दोन मिनटं फक्त, मी बंद करते आता लाईव्ह. आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून लाईव्ह जॉईन केली प्रत्येकाने आणि छान छान बोलले, मला बरं वाटलं, खूपच छान वाटलं बोलून सर्वांशी. ओके आरतीताई, काळजी घ्या तुम्ही पण, प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या.
आज काय भाजी आहे मग ताई, का नुसत्या चपात्या खाणार आहे? नाही हो. तुम्हाला माहिती आहे ना मी स्वयंपाक नाही करत, तरी विचारताय तुम्ही मला प्रश्न. मी फक्त भांडे कपडे करते. तुम्ही आहात म्हणून सांगते मी. ताई नंबर जेव्हा देणार ना मला तुम्ही, तर दोन चार वेळा तुम्हाला नंबर द्यावा लागेल. का माहितीये? लवकर नंबर जात नाही. <laughs> झालंय तसं माझ्या बरोबर म्हणून. <clears throat> Gajanan दादा आहात का तुम्ही? कमेंट नाहीये तुमची. असेल तर कमेंट करा. मी पण आता लाईव्ह बंद करते. बरं ताई, मग खायचं काम करता का नुसतं? हो, खायचंच काम करते. काम बाकी पण आहे ना हो आरती ताई. स्वयंपाक नसला तरी वरची कामे भरपूर आहे आमच्या घरामध्ये. आम्ही सात आठ जण आहे ना हो. ते कपडे भांडे ते करून करूनच माझी हालत डाऊन आहे. एक तर बरं वाटत नाही. बरं वाटत नाही तरी सुद्धा रेग्युलर माझं काम जे आहे ते मी करत राहते. बरं ताई, मग खायचं. बाय आरती ताई, बंद करते मी लाईव्ह. आरती ताई बायचा मेसेज टाका हो, कोण कोण आहेत? बायचा मेसेज टाका सर्वांनी.
नाही हो ताई, कशाला येता तुम्ही? कशा कधी आले तर या माझ्या घरी भेटायला या. भांडे कपडे करायला कशाला येता? मी आहे. मी भांडे कपडेवाली बाई झाली, तुम्ही नका होऊ. पण मला त्या गोष्टीचा अजिबात वाईट वाटत नाही. भांडे कपडे करणं पण काही सोपं काम नसतं. दहा नंबर लाईक. कैलास दादा, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल पण आणि लाईक केल्याबद्दल पण. कविता ताई, कविता ताई, कविता ताई, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला मदत करते की ताई. नाही हो, तुमची ताई खंबीर आहे, तुम्ही नका करू भांडे कपडे. आयुष्यात कोणतंच काम ना ताई छोटं मोठं आपलं नसतंच, पण ते काही लोकांना असं वाटतं. जेवण झालं का? नाही कैलास दादा, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का? पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल.
नहीं नहीं, बंद कर दिया। क्या है? बाहर जाना है।
मला आता जेवण करायला बसायचं आहे. ओके, करा दादा जेवण. आणि उन्हाळ्याचा प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. तुमचं दुःख मला पाहायला होत नाही. <laughs> दुःख, सध्या मी दुःख हा शब्द माझ्या डिक्शनरी मधून काढून टाकलाय. <laughs> आहे भरपूर, पण लक्ष नाही द्यायचं त्याच्यावर. दुःखावर आपण जितकं लक्ष देणार ना तितकं दुःखातच राहतं माणूस. ते दुःख दुःखाला बघत बसलं ना दुःखातच राहतं माणूस. आरती ताई बाय. हा, मी लाईव्ह बंद करते. कैलास दादा बाय तुम्हाला पण, आणि गजानन दादा तुम्ही पण असाल तर तुम्हाला पण बाय. सर्वांना शुभरात्री. प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या. मस्त राहा, स्वस्थ राहा, टेन्शन फ्री राहा प्रत्येकाने. बाय आरती ताई. खरंच बरं वाटलं तुमच्याबरोबर बोलून, खूप दिवसांनी बोलायला भेटलं.
मोठा.
तुम्ही या की मला घ्यायला, मग मी येते मालेगावला. ओ गो बाई. जीवनात सुख, समाधान, समृद्धी लाभो. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बाय ताई, सर्वांना शुभरात्री. प्रत्येकाने उन्हाळ्याची आपापली काळजी घ्या. उन्हामध्ये जास्त जाऊ नका. काम असेल तेवढंच जा. काम असलं तर जावंच लागतं माणसाला, पण काळजी घ्या बाहेर निघताना.